मेसर चंद्रशेखर दत्तात्रय शेंडे सराफ, विश्वासाची सर्वात जुनी परंपरा, येवले शहराच्या स्थापनेपासून.
प्रशस्त दालन, 916 हॉलमार्क अलंकार, नाविन्यपूर्ण व्हरायटी आणि गॅरंटीचं बिल.
ठिकाण:
विठ्ठल मंदिर रोड, पाटील वाड्याजवळ, येवला.
नमस्कार, SK9 Yeola न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. येवला तालुका मराठी पत्रकार संघाच्या अध्यक्षपदी अविनाश शिंदे यांची बिनविरोध निवड करण्यात आली. येवला तालुका व परिसरामध्ये अधिकृत पत्रकारांची संघटना म्हणून येवला तालुका मराठी पत्रकार संघाची ओळख आहे. या संघाची निवडणूक प्रक्रिया दर 2 वर्षांनी संपन्न होत असते. 2023 या वर्षी ही निवडणूक प्रक्रिया डिसेंबर महिन्यामध्ये संपन्न झाली. शासकीय विश्रामगृह या ठिकाणी झालेल्या निवड प्रक्रियेमध्ये अविनाश शिंदे यांची बिनविरोध अध्यक्ष म्हणून निवड करण्यात आली. कार्याध्यक्षपदी संतोष विंचूसर तर उपाध्यक्षपदी सुदर्शन खिल्लारे, पांडुरंग शेळके यांची निवड करण्यात आली. कार्यकारिणी देखील बिनविरोध करण्यात आली. या बिनविरोध निवडीसाठी संघाचे ज्येष्ठ मार्गदर्शक राकेश नाना गिरासे, लक्ष्मण घुगे तर नवनियुक्त सरचिटणीस भाऊलाल कुडके आदींनी सहकार्य केले. इतर कार्यकारिणीमध्ये सहसरचिटणीस संजय लोणारी, खजिनदार राजेंद्र शेलार, सहखजिनदार अनिल अलगट, संघटकपदी संतोष घोडेराव, सहसंघटक शिवाजी भालेराव, समन्वयकपदी सुनील गायकवाड, प्रसिद्धी प्रमुख राजेंद्र परदेशी तसेच कार्यकारिणी सदस्य म्हणून ज्येष्ठ पत्रकार कुमारभाई Gujarati, doctor सीताराम बैरागी, बापूसाहेब वाघ, विलास कांबळे, दीपक ढोकळे, गोकुळ वाघ व बटाव यांची निवड करण्यात आली.
SK9 Yeola न्यूजसाठी प्रशांत कळंके, येवला.
चुकीच्या जीवनशैलीमुळे आपले वजन वाढले आहे का? बीपी, थायरॉइड, हृदयरोग, गुडघे दुखणे, अपचन अशा समस्यांनी आपण त्रस्त आहात का? यावर एकच उपाय, वेलनेस येवला क्लब घेऊन आले आहेत. वजन कमी करा अथवा वाढवा, प्री वर्कआउट, तेही संतुलित आहार व योग्य मार्गदर्शन सोबत. आजच प्रत्यक्ष भेट द्या अथवा स्क्रीनवरील नंबरवर संपर्क करा. येवला वेलनेस क्लब, ठिकाण उत्तमराव पाटील शिंदे प्लाझा, स्वामी समर्थ केंद्रासमोर, पारेगाव रोड, येवला.